lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, आता इकडे काव्या किचनमध्ये असते आणि तेव्हा पार्थ तिथे आलेला असतो. खरं पाहायला गेलं ना प्रेक्षकांनो, आता जीवाची मात्र चांगलीच फजिती ह्या एपिसोडमध्ये होताना आपल्याला पाहायला दिसत आहे. सुरुवातीला तो नंदिनीबरोबर खूपच छान दाखवलेला आहे, पण आता जीवाने जे काही कांड केलेले आहे शाहूवाडीच्या प्रॉपर्टीबद्दल असो, त्यासोबत आजीचे दागिने विकलेले असो, हे सगळं रम्या आणि वसूला तर समजलेलंच असतं. रम्या आणि वसूला समजल्यानंतर इकडे मात्र आता तो कसं आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी घरातील इतर लोकांना सांगेल हे पाहणं खूपच रंजक असतं. आता इकडे जेव्हा काव्या किचनमध्ये कढी पकोडे बनवत असते तेव्हा तिथे पार्थ आलेला असतो. तो दुरूनच म्हणत असतो, इथे काव्या ज्या आहेत ना त्या आईबरोबर काहीतरी करतायत, पण काही क्षणाच्या आनंदासाठी मला त्यांचं स्वप्न इथे भंग होताना नाही पाहिजे. मी आता वाईट झालो तरीसुद्धा चालेल, पण मला काव्याला इथून घेऊन गेलं पाहिजे, असं म्हणून तो आता काव्याला आवाज देतो. आणि तेव्हा इथे लगेचच काव्या म्हणते, काय हे देशमुख, तुम्ही का आणि कशासाठी आलेला आहात? हे बघा, आम्ही तुमच्याकरिता मस्त सरप्राईज प्लॅन करत होते आणि मग तुम्ही इथे का आलेला आहात, असं सुद्धा आता इकडे जी काही काव्या आहे ती इथे बोलते. त्यावर लगेच आता पार्थ म्हणत असतो, हे सगळं काय आहे? अहो असं काय करताय, मी कढी पकोडे बनवते ना, ते सगळं काही आई करेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला करण्याची काहीच गरज नाही, समजलं? चला आत्ताच्या आत्ता, असं म्हणून अहो देशमुख काय आहे? त्यावर लगेच मानिनी म्हणते, जा गं बाई जा, तो काही ऐकणार नाही आहे, अभ्यासाच्या बाबतीत तो खूप स्ट्रिक आहे, जा पटकन, असं म्हणून लगेच आता ती त्याच्याबरोबर निघून जाते. इकडे आता नंदिनीने डोळे बंद केलेले असतात आणि नंदिनीने डोळे बंद केल्यानंतर जो जीवा आहे तो तिच्या हातावरती मेहंदी काढत असतो. आता जीवाच्या हातावर मेहंदी काढत असताना, जीवा नंदिनीच्या हातावर मेहंदी काढत असताना तिने डोळे बंद ठेवून विश्वास ठेवलेला असतो. 1 2 3 आणि असं म्हणून ढणटणाट असं म्हणून आता लगेचच नंदिनीने डोळे उघडलेले असतात. नंदिनी आता दोन्ही हात समोर घेते आणि पाहते तर मेहंदीची पूर्ण वाट लागलेली असते. इथे लगेचच आता नंदिनी म्हणते, काय हे जीवा, काय केलं तुम्ही? मी लहान मुलगी आहे का? मी तुमच्यावर विश्वास ठेवला, तुम्ही मला डोळे बंद करायला लावले आणि तुम्ही माझ्या हातावर अशी मेहंदी काढली. हा आवडली ना तुला, आवडली ना, किती छान आहे ना, काय छान आहे जीवा, अशी कोणी मेहंदी काढतं का लहान मुलांसारखी? तुम्हाला मी मोबाईलमधल्या फोटोमध्ये कशी दाखवली होती, असं म्हणून लगेचच आता नंदिनी त्याच्या असलेल्या टी शर्टला दोन्ही हात पुसते. त्यावर लगेच जीवा म्हणतो, काय केलेस तू हे, माझ्या टी शर्टला असे हात का पुसलेस? त्यावर ती म्हणते, तुमचा त्या टी शर्टची एवढी काळजी तुम्हाला आणि माझ्या हातावर अशी मेहंदी काढली आहे लहान मुलांसारखी, त्याचं काहीच नाही आहे का? त्यावर तो म्हणतो, अगं एवढी साधी मेहंदी एवढी साधी मेहंदी कोण काढतं का जीवा? अगं असं काय करतेस नंदिनी, तू किती साजेशी गोड गोजिरी साधीशी आहेस, मग तुझ्या साधेपणासाठी ही साधी मेहंदीच छान दिसेल ना. त्यावर लगेचच आता इकडे नंदिनी म्हणत असते, काहीही आ जीवा, लहान मुलींसारखी मेहंदी काढली. अगं हो, मी लास्ट टाईम ना जेव्हा पिहू आणि श्रेयाच्या हातावर मेहंदी काढली होती ना तेव्हा त्यांना खूप आवडली होती. हां, आवडणारच ना त्यांना ती मेहंदी, कारण ते आहेतच ना लहान, मी लहान आहे का? असं म्हणून आता इकडे नंदिनी जीवावर चांगलीच रागवलेली असते. तर आपण पाहतो की इकडे आता काव्याने पार्थ हे दोघेजण त्यांच्या बेडरूममध्ये आलेले असतात. तर जेव्हा पार्थ काव्याला बेडरूममध्ये घेऊन येतो तेव्हा लगेचच तो दरवाजा बंद करतो आणि ती म्हणते, काय झाले देशमुख, अहो मस्त किती छान कढी पकोडे बनवत होते, आता जर तुम्हाला सरप्राईज मिळालं असतं ना, तुम्ही आत्ता हे सगळं करताय पण त्यानंतर तुम्हीच त्या कढी पकोड्यावर ताव माराल. असं म्हटल्यानंतर पार्थला राग आलेला असतो. तर इकडे आता नंदिनी रुसलेली असते आणि तेव्हा लगेच आता जीवा तिचा हात पकडतो आणि तिला म्हणत असतो, सॉरी सॉरी सॉरी, असू देत ना सॉरी. त्यावर लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो, इथे तुमचं ऑनलाईन सेशन सुरू होतं बरोबर? अहो असं काय करताय देशमुख, ब्रेक झाला होता. हो ब्रेक झाला होता, पण रिव्हिजन सेशनचं काय बघताय तुम्ही तिकडे? आता इकडे लगेचच जो काही जीवा आहे तो नंदिनीच्या हाताला पकडतो आणि नंदिनीच्या हाताला पकडून तो आरशासमोर तिला म्हणत असतो, चल ये इकडे, मी तुला 2 मिनटं समजावून सांगतो. त्यावर नंदिनी म्हणते, नाही जीवा, मला तुमचं काहीच नाही ऐकायचं. अगं ऐकून तरी घे, एकदा ऐकून घे. असं म्हणून तो आता तिला आरशासमोर उभा करतो आणि दोन्ही हात आरशामध्ये दाखवतो आणि तिच्या पाठी येऊन उभा राहतो. तो म्हणत असतो, हे बघ, मेहंदी कशी असू दे, ठीक आहे, मेहंदी कशी असू दे, पण त्या मेहंदीचा रंग जेव्हा ती रंगते, आपण धुवून काढतो त्यावर, त्यानंतर त्या मेहंदीचा रंग हा केशरी, त्यानंतर लाल गडद चॉकलेटी टाईप होतो आणि त्यानंतर जसं जसा तो उतरत जातो तसं तसं प्रेम वाढत जातं. मेहंदीचं नातंसुद्धा अगदी नवरा बायकोच्या नात्यासारखंच आहे बरं का. ते बघ, जसं मुरलेलं असतं ना, जशी मेहंदीसुद्धा मुरते तसंच नवरा बायकोचं नातंसुद्धा त्याच पद्धतीने फुलतं, जसं मुरतं तसं फुलतं, असं जीवा इथे नंदिनीला मेहंदीबद्दल समजावून सांगत असतो. आणि हे बघ, जसा इथे नवरा आणि बायकोचा विश्वास असतो तसाच विश्वास तू माझ्यावर ठेवला आहेस ना मेहंदी काढत असताना, मग झालं तर. आता लगेचच नंदिनी म्हणत असते, हो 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 हो. आता काय जीवाच्या बोलण्यामध्ये कोणी हात तर धरू शकत नाही ना. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, हो का, तुला असं म्हणायचं आहे का, म्हणजे खरंच तुला ही जी काही मेहंदी मी काढलेली आहे ती मेहंदी आवडली नाही आहे का? त्यावर लगेचच आता इकडे नंदिनी म्हणत असते, पण जीवा किती साधी आणि छोटी काढली आहे. परत तेच चालू झालं नंदिनी तुझं. अगं हे बघ, जेव्हा ती मेहंदी रंगेल ना तेव्हा काहीतरी वेगळं, तू कशी वेगळी आहे सगळ्यांपेक्षा तशी तुझी मेहंदीसुद्धा वेगळीच असायला नको की नाही. आता मात्र इथे लगेचच आता नंदिनी म्हणत असते, ते सगळं ठीक आहे, पण आता तुम्हाला सांगू मला आवरायचं आहे, आता माझ्या हाताला मेहंदी लागलेली आहे, मी ते सगळं कसं आवरणार आहे, काय करणार आहे.
त्यावर लगेचच आता जीवा म्हणतो, अगं हा जीवा असताना काय करायचंय? त्यावर आता लगेच नंदिनी म्हणते, नाही हं, अजिबात नाही, मी आता तुमचं काहीच ऐकणार नाही आहे, मला तुमची कोणतीही हेल्प नको आहे. आता असं म्हणू नका की तुम्हाला सगळं ज्वेलरीमधलं समजतं आणि मी जर सोनाराच्या दुकानामध्ये असतो तर एका दिवसामध्ये सगळं सोनं वगैरे विकून टाकलं असतं, याव आणि त्याव, मी अजिबात तुमचं काहीच ऐकून घेणार नाही आणि तुमच्या म्हणण्यानुसार तर मी काहीही कुठलीही गोष्ट करणार नाही. अगं अगं काय हे नंदिनी, चक्क तू तू मला मला नावं ठेवतेस ह्या जीवाला हे. आणि तुला एक गोष्ट सांगू, तिथे गेलीस ना आता, तिथे गेल्यानंतर सगळेजण म्हणते वाव काय मेहंदी आहे सगळ्यांपेक्षा वेगळी. आणि तुला सांगू, जे सगळ्यांपेक्षा वेगळं असतं ना ते असं उठून दिसतं, म्हणून सांगू की काही विचारू नकोस, आणि तुझंसुद्धा अगदी तसंच होणार आहे. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणते, नाही या, मी तुमची कसलीच मदत वगैरे घेणार नाही, आता माझं मी सगळं काही आवरेल असं म्हणून आता जीवा म्हणत असतो, हो का, तुला जमतंय सगळं आवरायला? हो जमतंय मला आणि आवरेल मी, फक्त माझी एक मदत करा. आता काय, काव्याकडे ना आमचे दोघींचे एकत्र मॅचिंग असे दागिने आहेत आणि मी सगळे दागिने तिच्याकडे ठेवलेले आहेत, प्लीज मला तेवढे आणून द्याल का तुम्ही? तेव्हा इकडे तो म्हणतो, काय मी आणून देऊ? हा म्हणजे सॉरी मी गेली असती पण माझ्या हाताला मेहंदी ना, बरं ठीक आहे असू द्या मी जाते. नाही नाही आता तू गेलीस तरी तुला थोडी ना दागिने आणता येणार आहेत, असू दे मी जातो आणि घेऊन येतो असं म्हणून तो लगेच आता इकडे काव्याच्या खोलीमध्ये जायला निघतो. तर आपण पाहतो की इकडे काव्याच्या लक्षात आलेलं असतं की जे काही रिव्हिजन सेशन होतं ते रिव्हिजन सेशन इथं संपलेलं असतं आणि त्यामुळे काव्या म्हणते, सॉरी पार्थ, ते माझ्या लक्षातच नाही आलं. त्यावर तो म्हणत असतो, हे बघा, ह्या अशा क्षणाच्या आनंदासाठी इथे तुमचं लाईफ स्पॉईल झालेलं मला आवडणार नाही आहे. मी अभ्यासाच्या बाबतीत खूप जास्त स्ट्रिक आहे, इथे मी माझ्या जे काही आवडी निवडी, त्याचबरोबर मला इथे पार्टीला जायचं होतं पण मी तुमच्या अभ्यासासाठी इकडे ते सगळं काही बाजूला ठेवलं आहे आणि तुम्हाला अभ्यास करता यावा म्हणून मी सगळ्या गोष्टी करतोय. त्यामुळे इथून पुढं ह्या अशा क्षणभर भर आनंदासाठी तुम्ही इकडे स्वतःचं लाईफ इथे स्पॉईल करून घेणार नाही, समजलं तुम्हाला? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जेव्हा मला इथे समजलं की जीवा अभ्यास करत नाही व्यवस्थित, तेव्हापासून इथे त्याचे आणि माझे खटके उडायला लागले. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी सगळ्यांना का आवडतो तुम्हाला ते माहिती आहे? तर मी इथे अभ्यासामध्ये अव्वल होतो आणि त्याचबरोबर माझा अभ्यास आणि त्याचबरोबर माझी इतर लाईफ आणि माझं काम आणि माझी इतर लाईफ ते माझे दोन्ही ठिकाणी व्यवस्थित मी हँडल करतो आणि त्या गोष्टी मी अशा लाईफमध्ये कुठेही आणि कोणासमोरही आणत नाही, समजलं? म्हणून तुम्हाला मी अजूनही सांगतो, अभ्यास आणि अभ्यासच महत्त्वाचा आहे, समजलं तुम्हाला? नाही त्या गोष्टी करून स्वतःची लाईफ इथे बर्बाद करून घेऊ नका. आणि तुम्हाला मोठं व्हायचं आहे, स्वप्न तुमचं मोठं आहे, तर हे असं हलगर्जीपणा केलेलं काव्या मला अजिबात आवडत नाही. त्यावर काव्या म्हणत असते, स्वारी ना देशमुख. त्यावर तो म्हणत असतो, स्वारीचा विषय नाही आहे काव्या, पण आत्ता तुम्ही जे काही केलं ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. खूप चुकीच्या पद्धतीने तुम्ही हे सगळं केलेलं आहे. तुमचं सेशन चालू होतं आणि तुम्ही तिकडे कढी पकोडे बनवत होतात. मान्य आहे तुम्हाला कढी पकोडे बनवून मला सरप्राईज द्यायचं होतं, पण त्या सरप्राईजचं काय होणार आहे तुम्हाला माहिती आहे. तुमचं इथं सेशन अटेंड झालं नाही. तेवढ्यातच आता दरवाजा वाजवलेला असतो आणि जीवा येत असतो. आता आपण पाहतो की इकडे जीवा आल्यानंतर तो म्हणत असतो, सॉरी सॉरी, मी चुकीच्या वेळी आलोय का?
नाही तसंही मी नेहमी चुकीच्या वेळी येतो म्हणा, पण सॉरी, तुम्ही करा कंटिन्यू, मी येतो नंतर. अरे नाही नाही, ये ये, असं काही नव्हतं, ये तू, असं म्हणून आता तो त्याला बोलवत असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता तो आतमध्ये येण्याचा प्रयत्न करतो आणि इकडे मात्र काही झालेलं आहे का, तुमचं दोघांचं काही भांडण झालं आहे का? नाही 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 रे, सांगतो तुला नंतर, पण तू कशासाठी आलास? त्यावर लगेच आता इकडे जीवा म्हणत असतो, त्याचं काय झालं ना, इकडे नंदिनीला एका कार्यक्रमासाठी जायचं आहे, तर इकडे काव्याकडे दागिने आहेत ना तिचे, मग तेच घेण्यासाठी मी आलो होतो, असं इकडे तो सांगतो. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की काव्या म्हणत असते, हो आहेत माझ्याकडे, तुम्ही दोघंजणं बसा इथे गप्पा मारत, मी देऊन येते, असं म्हणून ती पार्थकडे पाहते. आता पार्थकडे पाहिल्यानंतर पुन्हा थोडीशी शांत होते, कारण पार्थने अगोदरच सांगितलेलं असतं घरातील कामं आणि त्यानंतर अभ्यास असं अजिबात चालणार नाही. आणि त्यामुळे पार्थकडे पाहिल्यानंतर ती परत म्हणते, नाही ठीक आहे, मी देते तुम्हाला दागिने, तुम्ही घेऊन जा. तेवढ्यातच लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो, एक मिनिट काव्या, तसंही इथे आता तुम्ही दागिने देऊन या, त्यानंतर जेवणाची वेळ होती, सगळेजण एकत्र जेवू आणि त्यानंतरच मग तुम्ही अभ्यासाला निवांत बसा. तेव्हा काव्या म्हणत असते, हो तेही अगदी बरोबर आहे, आलेच मी, असं म्हणत आता काव्या लगेचच दागिने घ्यायला जात असते. दागिने घेते आणि ती म्हणत असते, येते मी नंदिनी ताईला देऊन. आता नंदिनीकडे ती निघून गेलेली असते. तर इकडे जीवा पुन्हा पार्थला विचारतो, काय झाले तुम्हा दोघांचं, कसलं भांडण वगैरे झालंय का, तुमच्यामध्ये काही बिनसलंय का? त्यावर लगेचच आता इकडे पार्थ म्हणत असतो, ये बस सांगतो, असं म्हणून तो त्याला त्या ठिकाणी बसवत असतो आणि तेव्हा लगेच तो त्याला सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे आता काव्या नंदिनीच्या खोलीमध्ये आलेली असते आणि तेव्हाच नंदिनी गाणं गुणगुणत असते. गाणं गुणगुणत असते, त्याचबरोबर हातावर असलेल्या त्या मेहंदीकडे ती पाहण्याचं एकटक काम करत असते आणि एकटक काम करत असताना आता लगेचच इकडे काव्या आनंदात असते, कारण तिची ताई आज तिला खूप जास्त खुश आणि हॅपी हॅपी आणि आनंदात दिसत असते. तेव्हा इकडे ती म्हणत असते, काय चाललंय काय, गाणं गुणगुणणं वगैरे वगैरे हे सगळं काय आहे, चक्क ताईनी मेहंदी काढे. पण आपण जेव्हा मोहितेंकडे होतो ना तेव्हा मात्र आपल्याकडे खूप कोण असायचे आणि खूप कोण असताना आपण खूप सुंदर सुंदर अशा मेहंद्या काढायचो, खूप सगळं काही व्यवस्थित असायचं. पण मला आत्ता एक गोष्ट कळली नाही, आपण एवढ्या छान छान डिझाईन काढायचो, पण मग ही आत्ता जी डिझाईन काढली ती नेमकी कोणत्या बेसवर काढली आणि ही डिझाईन अशी का काढली आहे ताई, एवढी साधी सिंपल? त्यावर नंदिनी म्हणत असते, त्याचं काय आहे ना, मी अगदीच साधी सिंपल आहे ना, म्हणून ही मेहंदी मी अगदी साधी सिंपल काढली. काय काय सांगतेस काय, आणि साधी सिंपल असं कोण म्हणालं तुला? नाही त्याचं काय आहे ना, खरं सांगू का काव्या, तुला ना ही जी काही मेहंदी आहे ना, ही मेहंदी जीवाने काढलेली आहे. अच्छा, जीवाने मेहंदी काढली आहे का त्यामुळे. आणि तुला सांगू, मी सुद्धा आपली वेडी त्यांच्यावर ते मेहंदी काढत असताना डोळे बंद केले आणि डोळे बंद करून त्यांच्यावर विश्वास ठेवू लागले आणि विश्वास ठेवला डोळे बंद करून, तर हे बघ अशी मेहंदी काढलेली आहे. आणि मी त्यांना म्हटलं पण की काय हो, तुम्हाला किती मुलींच्या हातावर मेहंदी काढण्याचा अनुभव आहे? त्यावर ते मला काय म्हणाले माहिती आहे, तसं तर मी खूप मुलींच्या हातावर मेहंदी काढलेली आहे, पण जिने माझ्यावर डोळे बंद ठेवून विश्वास ठेवला इथे ती मुलगी पहिलीच आहेस. आणि तुला सांगू, असू दे गं, मेहंदीचं काय गं, मेन म्हणजे तो रंग किती उतरतोय. आणि सुरुवातीला केशरी, त्यानंतर लाल आणि त्यानंतर तो हळूहळू मेहंदीचा रंग जसा उतरत जातो ना तसं सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. हेच तर मेहंदीची खरी खासियत आहे ना, असं सुद्धा आता नंदिनी इकडे आता काव्याला सांगत असते. तेव्हा काव्या म्हणत असते, वा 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 वा, आज मी नंदिनीताईच्या तोंडून ह्या सगळ्या गोष्टी ऐकते, मला तर खूपच कमाल वाटते नंदिनीताईच्या तोंडून ह्या सगळ्या गोष्टी ऐकत असताना. हो का, का गं असं तुला का वाटतंय? नाही गं, म्हणजे त्याचं काय आहे ना, बरं बरं असू दे, ते सगळं ठीक आहे, पण तुला हे दागिने वगैरे का कशासाठी हवेत, ही मेहंदी वगैरे एवढा तामझाम का आणि कशासाठी गं? अगं असं काय करतेस, डोहाळे जेवण आहे ना. काय डोहाळे जेवण? आणि तुझं? काव्या, सेम असाच प्रश्न जीवाने सुद्धा विचारला बरं का मला, आणि तू सुद्धा अगदी तसाच प्रश्न मला विचारतेस. अगं तुला सांगू का, बरं बरं ठीक आहे ठीक आहे सांग, सॉरी हां. अगं तुला सांगू का, डोहाळे जेवण माझी जी काही असिस्टंट प्रीती आहे ना तिचं डोहाळे जेवण आहे आणि त्यामुळे मी ही मेहंदी आणि त्याचबरोबर छान अशी तयार होणार आहे आणि मला तिकडेच जायचं आहे. अच्छा असं आहे का, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. पण मेहंदीचा रंग मात्र खूपच छान उतरला आहे. पण बघ ना, साधेपणात पण किती वेगळं पण असतं ना, ते वेगळं पण आपल्याला टिकवता आलं पाहिजे. आणि तीच गोष्ट मी इथे जीवाकडून शिकलेली आहे, कारण जीवाने आतापर्यंत खूप काही गोष्टी इथे माझ्यासाठी केल्यात आणि त्याचबरोबर इथे त्यांनी इथे माझ्यावर मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी माझ्या हातावर एवढी सुंदर अशी मेहंदी काढली आहे. हे सगळं आता नंदिनी जीवाच्या प्रेमात बोलत असते आणि जीवाच्या प्रेमात बोलणारी नंदिनी जेव्हा काव्यासमोर हे सगळं बोलते तेव्हा मात्र काव्याला खूपच धक्का बसत असतो. काव्या मनामध्येच विचार करत असते, खरं पाहायला गेलं तर इकडे ताई जी आहे ना ती इथे जीवाच्या प्रेमामध्ये किती बुडून गेलेली आहे. ताईचा आणि जीवाचा बॉन्ड किती छान झालेला आहे आणि ह्या दोघांच्या नात्याला कोणाची नजरसुद्धा लागायला नको असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता तेव्हाच आपण पाहतो की इकडे नंदिनी म्हणत असते, काव्या प्लीज माझं एक काम करशील का? त्यावर ती म्हणत असते, हां कोणतं काम करू, बोल ना, सांग ना. तिथे काय आहे ना, मी प्रीतीताईंसाठी ना इथे एक गिफ्ट घेऊन ठेवलेलं आहे, ते कपाटावर आहे, प्लीज ते मला गिफ्ट तू काढून देशील का? असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता नंदिनी त्या स्टूलवर चढते आणि ते गिफ्ट काढायला घेत असते.
तर आता आपण पाहतो की नंदिनीने ते मेहंदीचे हात पुन्हा असे समोर पकडलेले असतात आणि नंदिनीने ते हात समोर पकडल्यानंतर ती त्या मेहंदीमध्येच हरवून गेलेली असते. तर इकडे आता काव्या स्टूलवरती चढलेली असते आणि ते सगळं काही काढण्याचा ती इथे प्रयत्न करत असते. तर आता आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला जो काही पार्थ आहे तो म्हणत असतो, तुला तर माहिती आहे ना मी कामाच्या बाबतीत आणि त्याचबरोबर अभ्यासाबाबतीत किती स्ट्रिक आहे. हो, तू स्ट्रिक आहेस, त्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण झालंय काय ते तरी सांग. काय झालंय म्हणजे काही नाही आहे. हे बघ, काव्याने अभ्यास करायला हवा ना, मग अभ्यास सोडून त्या इथे दुसरीच कामं करत बसल्यात, त्यामुळे मग राग येणार ना, त्यामुळे टेन्शन येणार ना, आणि म्हणूनच मी त्यांच्यावरती थोडासा ओरडले. तुला तर माहिती ना जीवा की मी कामाच्या बाबतीत किती आणि किती टेन्शन आहे, म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत मी किती स्ट्रिक आहे. त्यावर तो म्हणत असतो, हो हे सगळं माझ्याशिवाय वेगळं कोणाला माहिती असेल, पण ते जाऊ दे, तुझं सांग, इथे तू काहीतरी कोणतं तरी काम करणार होतास आणि त्यानंतर ते काम पूर्ण झाल्यानंतर तू मला काही गोष्टी इथे सांगणार होतास की दादा जेव्हा मी इथे हे काम माझं यशस्वी होईल आणि हे यशस्वीच होणार आहे, हे सगळं मला तू सांगणार होतास, त्याचं काय झालं? तू तर मला काही बोलणारच नाही आहेस त्यावर, सांग ना काम ते पूर्ण झालं का नाही? त्यावर लगेच आता जीवा म्हणत असतो, अरे ते तर पूर्ण होणारच आहे, त्याची तू काळजी करू नकोस, पण तुला एक गोष्ट सांगू का, मला ना आता इकडे मित्राचा फोन आला होता आणि त्या मित्राचा फोन आल्यानंतर मला ना शाहूवाडीला जायचं आहे. शाहूवाडीला का? शाहूवाडीला का जायचं आहे? अरे ती शाहूवाडीची प्रॉपर्टी आहे ना, त्या शाहूवाडीच्या प्रॉपर्टीवर माझ्या मित्राला एक प्रोजेक्ट उभा करायचा आहे आणि तसंही फक्त त्या शाहूवाडीच्या प्रॉपर्टीमध्ये फक्त कंपाऊंड आहे. अरे तू विसरलायस का, ती शाहूवाडीची प्रॉपर्टी नाही का रे, बाबाने तुझ्या नावावर केलेली आहे, त्याच प्रॉपर्टीबद्दल मी इथे बोलत आहे. अच्छा बरं चल आपण दोघे पण जाऊन येऊयात, आपण दोघेजणं जाऊया आणि थोडंसं तिकडे काय चाललंय काय नाही हे सगळं बघून येऊया. त्यावर लगेचच आता इकडे जीवा म्हणत असतो, अरे असं कसं शक्य हे, आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी अशा नाही होऊ शकत, कारण इथे आता दादा मी तुला कसं सांगू, ती शाहूवाडीची प्रॉपर्टी मी कधीच विकलेली आहे. आणि त्यावर लगेच त्याच्या मनामध्ये विचार येतो, इथे मी तुला आणि नंदिनीला किती किती फसवतोय, शाहूवाडीची प्रॉपर्टी आणि आजींचे दागिने सगळं मी विकून टाकलेलं आहे. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, अरे काय झालं जीवा, दोघेसुद्धा जाऊयात ना तिकडे आणि जाऊन मस्त एन्जॉय करून येऊयात. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, अरे असं काय करतोयस दादा, तू आणखी रिकवर झालेला नाही आहेस, तुझी तब्येत बरी नाही आहे, कुठे रिकवर झाला आहेस तू सगळा? त्यावर पार्थ म्हणतो, काय मी रिकवर झालो नाही आहे? हो आत्ताच तर आजारातून तू उठलायस ना, त्यामुळे अगोदर तू व्यवस्थित बरा हो आणि तू व्यवस्थित बरा झालास ना मग आपण तिकडे जाण्याचा विचार करूया. तेव्हा पार्थ म्हणत असतो, अरे नाही मी अगदी बरा आहे. त्यावर लगेचच आता जीवा म्हणतो, नाही म्हटलं नाही म्हणून सांगितलं ना, अगोदर तब्येत महत्त्वाची आहे आणि काम काय होतच राहतं, समजलं तुला, तू अगोदर व्यवस्थित बरा हो आणि त्यानंतर आपण तिकडे जाण्याचा प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर जे काही आहे ना ते इकडे शोधून काढू. त्यावर आता इकडे लगेचच पार्थ म्हणत असतो, तू काय ऐकणार नाही आहेस बाबा. पण इकडे मात्र शाहूवाडीच्या प्रॉपर्टीचा विषय निघाल्यानंतर आता जीवाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण जीवाने विचार केलेला असतो, दादा आता हे सगळं काही बोलतोय मग काय करायचं. पण इकडे पार्थ म्हणतो, बरं ठीक आहे, जेव्हा आपण जाऊ ना तेव्हा मात्र इथे काही जरी झालं ना तरी आपण तिकडे जाऊन खूप एन्जॉय करायचा आहे असं म्हणून आता पार्थला एक फोन आलेला असतो आणि तो फोन घ्यायला निघून जातो. इकडे आता जीवा विचारामध्ये असतो, तो म्हणत असतो, दादा मी तुला ह्या सगळ्या गोष्टी कशा आणि कशा पद्धतीने सांगणार आहे. तिकडे नंदिनीला मी फसवतोय, नंदिनीपासून गोष्टी मी लपवल्यात, तर इकडे तुझ्यापासून सुद्धा गोष्टी लपवल्या आहेत. जेव्हा हे सगळं सत्य सगळ्यांसमोर येईल तेव्हा माझं काय होणार आहे असा इकडे तो विचार करतो. आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की काव्या स्टूलवर चढलेली असते आणि काव्या म्हणत असते, नंदिनी आणि त्याचबरोबर जीवाचं नातं, नंदिनीताई आणि जीवाचं नातं किती मुरलंय आणि नंदिनीताई इथे जीवामध्ये किती गुंतत चाललेली आहे. आत्ता पार्थच्या मनामध्ये किंवा मानिनी काकूंच्या मनामध्ये माझ्याबद्दल संशय किंवा जीवा आणि माझ्या भूतकाळाबद्दल काही आठवणी नाही आहेत, पण तरीसुद्धा मला नेहमी राहून राहून का भीती वाटते की ह्या सगळ्या गोष्टी जर समोर आल्या तर माझी नंदिनीताई कोलमोडून जाईल. नाही नाही, हे असं अजिबात होता कामा नये असा काव्या विचार करते. माझ्या भूतकाळाचा सावट इथे नंदिनीताईच्या ह्या वर्तमान काळावर अजिबात पडता कामा नये. माझ्या भूतकाळामुळे इथे नंदिनीताईची ही वर्तमान काळातली मेहंदी पुसली जायला नको किंवा ती बेरंग होता कामा नये असं म्हणते आणि देवाकडे प्रार्थना करत असते. आता जो वर बॉक्स ठेवलेला असतो तो ती काढते आणि तो बॉक्स इथे काढल्यानंतर आपण पाहतो की काव्याच्या हातामधून तो जो काही बॉक्स आहे तो बॉक्स मात्र इथे खाली पडतो आणि तो बॉक्स खाली पडल्यानंतर नंदिनी ते सावरण्याचा प्रयत्न करते. आता काव्या आणि जीवाचं जे काही लव्ह हँड मोल्ड असतं, जे बनवलेलं असतं, ते इथे खाली पडतं आणि नंदिनी त्याला झेलते. आता नंदिनीच्या त्या हातावरची मेहंदी त्या मोडला लागलेली असते आणि तेव्हा ते काव्याच्या हातामध्ये असतं. तेव्हाच आता इकडे काव्याला सरकन तिचा भूतकाळ आठवतो, कशा पद्धतीने काव्या आणि जीवाने ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या आणि दोघांची आठवण म्हणून त्यांनी हे बनवलं होतं. आता एका हातामध्ये ते मोल्ड असतं तर दुसऱ्या हातामध्ये नंदिनीची मोडलेली मेहंदी असते आणि काव्याच्या मनामध्ये विचार सुरू असतात की माझ्या भूतकाळामुळे नंदिनीताईच्या हातावरची ही जी काही मेहंदी आहे ती पुसायला नको असा विचार ती करत असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे नंदिनी निघालेली असते प्रीतीच्या डोहाळे जेवणासाठी आणि तेव्हा सगळेजणच डायनिंग टेबलवरती बसलेले असतात.
जण गप्पा मारत असतात आणि तेव्हा जीवा म्हणतो, काय तुम्ही कशाबद्दल बोलताय? त्यावर नंदिनी म्हणते, अहो उद्या ना आजींचा वाढदिवस आहे, त्यावरच बोलत होतो आम्ही. इकडे मात्र वसू म्हणत असते रम्याला, अगं रम्या, एवढे दिवस झालं ज्या प्रश्नांची उत्तर आपण शोधत होतो ना त्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. म्हणजे म्हणजे काय नेमकं? म्हणजे जीवाने घरामध्ये दागिन्यांची चोरी केलेली आहे असं जोरातच रम्या ओरडत असते आणि इथे आजीचे दागिने त्याने विकलेले आहेत. अगं रम्या काय करते, जरा हळू बोल हळू बोल, दागिने चोरलेत वगैरे हा विषय मोठ्याने नको असं म्हणून आता वसू तिचं तोंड बंद करत असते आणि हळू बोलायला लावत असते. तेव्हा इकडे आता लगेचच नंदिनी म्हणते, अहो जीवा असं काय करताय, उद्या आजीचा वाढदिवस आहे. त्यावर लगेचच जीवा म्हणत असतो, आजीचा वाढदिवस? हो हो उद्याच आहे ना. त्यावर लगेच मानिनी म्हणत असते, अरे जीवा उद्या आजीच्या सगळ्या वस्तू बाहेर काढ, सगळ्या व्यवस्थित पुसून पासून ठेवूयात आणि उद्या सगळ्या वस्तूंची पूजा वगैरे करायची आहे की नाही. त्यावर लगेचच आता जीवाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आता हे सगळं जीवा कसं सावरून घेईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.